राज्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीची बिगुल वाजली आहे. जळगाव महापालिका निवडणुकीसाठी भाजपातर्फे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. मंत्री संजय सावकारे, आमदार सुरेश भोळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. महानगरपालिकेच्या 75 जागांसाठी 550हून अधिक उमेदवार यांच्या झाल्या मुलाखती. महाराष्ट्र राज्यातील 29 महापालिकेच्या निवडणुका या जाहीर झाल्या असून जळगाव महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपतर्फे इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहे. या दरम्यान मंत्री संजय सावकारे, भाजप आमदार सुरेश भोळे तसेच जिल्हा अध्यक्ष दीपक सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जळगाव महापालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखती यावेळी घेण्यात आल्या आहे. महापालिकेच्या 75 जागांसाठी 550हून अधिक इच्छुक उमेदवारांनी यावेळी मुलाखतीसाठी उपस्थित राहिले होते. भारतीय जनता पार्टी कार्यालयात मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. 19 प्रभागासाठी नव इच्छुक उमेदवार व माजी नगरसेवक यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थित होती. Spot News Maharashtra, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.